नमस्कार श्रोते हो, PP Storyteller मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही ऐकत आहात एक अद्वितीय लग्नगाठ या कथेतील भाग 72वा. अवनीला दुखावून इतक्या सहजतेने सुटका होईल असे गंधारला कसे काय वाटले? वीर हे कधीच होऊ देणार नाही. इकडे गंधारला अवनीच्या फोनवर दुसऱ्या माणसाचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाच्या टोनवरून आणि त्यांच्यातील संभाषणावरून त्याला लक्षात आले की हा काही कॅज्युअल प्रकार नसून हे एक इमोशनल आणि रोमॅन्टिक प्रकार आहे. या क्षणी गंधारला तसेच फील होत होते जसे त्याने ऋषभ वर्मासोबत डॉलीला पाहिल्यावर झाले होते. गंधारने चिडून अवनीला विचारले, तुझ्यासोबत तो माणूस कोण आहे? म्हणजे तू ऋषभ वर्मासोबत झोपली होतीस आणि आता तू त्याला सोडून दुसऱ्या माणसासोबत आहेस? तू इतकी निर्लज्ज कशी होऊ शकतेस? अवनी, आपल्या कामाशी काम ठेव. मी कोणासोबत आहे याचा तुझ्याशी काहीही संबंध नाही. गंधार, मी तुझा मंगेतर होतो, मला हे जाणून घेण्याचा अधिकार आहे. अवनी, का विसरतोयस का? आपलं नातं संपून एक जमाना लोटला. त्यानंतर मी काय करते आणि कोणाशी बोलते याचा तुझ्याशी काहीही संबंध नव्हता. गंधार, पण तू माझ्यासोबत. मी लग्न केलंय, मी विवाहित आहे. गंधारला मध्येच अडवत अवनी म्हणाली. हे ऐकून गंधार स्तब्ध झाला. त्याच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. अवनी पुढे म्हणाली, याचा अर्थ असा की तुझा आता माझ्याशी काहीही संबंध नाही. गंधार, तू खोटं बोलत आहेस. असं कसं होऊ शकतं? तू कोणाशी लग्न कसं करू शकतेस? आणि तसंही तू जी इमेज तयार केली आहेस त्यानंतर तुझ्याशी कोण लग्न करेल? गंधार असं म्हणत होता आणि त्याचा स्वतःच्याच बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. दुसरीकडे अवनीने त्याच्या बोलण्यावर प्रतिक्रिया दिली नाही, ज्यामुळे त्याला समजले की अवनी खरं बोलत आहे. गंधार, तर तुझं खरंच लग्न झालं आहे? ही बातमी ऐकून गंधारला कोणीतरी पोटात चाकू भोसकल्यासारखं वाटलं. वेदना आणि गुदमरल्यामुळं त्याला श्वास घेणंही कठीण होत होतं. पण गंधारला असं फील नाही व्हायला पाहिजे, कारण आजपर्यंत त्याचं डॉलीवर मनापासून प्रेम होतं. पण या क्षणी त्याला असं वाटत होतं की कोणीतरी त्याचा आत्मा त्याच्या शरीरातून बाहेर काढला आहे.
आणि त्याचे शरीर पूर्णपणे रिकामे झाले. अचानक अवनीच्या लग्नाच्या बातमीने त्याला धक्का बसला होता. ज्या मुलीने त्याच्यावर इतकं मनापासून प्रेम केलं, जिने त्याच्यासाठी सर्व काही केलं, त्याच्यासाठी करिअर सोडलं, आपलं कुटुंब सोडलं, त्याच्यावर टोकाचं प्रेम केलं, ती कोण्या दुसऱ्याचीच झाली होती हे त्याला पचत नव्हतं. खरे तर गंधारने नेहमी हे स्वप्न मनात साठवून ठेवलं होतं की त्याने काहीही केले तरी अवनी त्याला सोडून जाऊ शकत नाही. त्याला नेहमी वाटायचे की त्याने अवनीला कितीही त्रास दिला, कितीही अपमान केला तरी अवनी त्याच्या एका इशाऱ्यावर धावत येईल. हा सगळा विचार करत गंधारच्या डोळ्यातून दोन अश्रू आले आणि मग त्याच्या मनात काय विचार आला ते कळलं नाही आणि हसत हसत तो अवनीला म्हणाला, माझ्याशी नातं जोडण्यापेक्षा तुला त्या म्हाताऱ्याशी लग्न करणं योग्य वाटलं? अवनी, तुला माहिती आहे तू खूप घटिया माणूस आहेस. गंधार, मग तुझ्याशी लग्न कोण करणार? आणि तो नसेल तर तू कोणाशी लग्न केलंस ते सांग. वीरने सांगितले होते की तो गंधार समोर सगळं उघड करायला तयार आहे. त्यामुळे अवनीला तिचा निर्णय त्याच्यावर लादायचा नव्हता आणि वीरशी बोलल्याशिवाय तिला गंधारला काहीच सांगायचे नव्हते. म्हणून तिने फोन घेतला आणि स्टडी रूममध्ये गेली. फोनवर हात ठेवून तिने वीरला सांगितले, गंधारला जाणून घ्यायचे आहे की तू कोण आहेस. वीरने अवनीला आपल्या मांडीत बसवले आणि तिच्या कानात कुजबुजला, ठीक आहे, त्याला सांग मी त्याला घ्यायला कोणाला तरी पाठवतो. कारण गंधारच्या लायकीनुसार आणि वीरच्या स्टेटसनुसार गंधारसाठी वीरला भेटणं इतकं सोपं नव्हतं आणि तसंही वीरच्या संमतीशिवाय कोणीही वीरला भेटू शकत नाहीच. ॲग्रीमेंट बाबतचा घोटाळा जोरात सुरू होता. त्याची चर्चा सर्वत्र सुरू होती. अवनीच्या या स्टेटमेंटने गोष्टी जरा शांत झाल्या होत्या, पण त्यात ज्या लोकांची नावे होती ती म्हणजे गंधार आणि ऋषभ वर्मा हे स्पष्टीकरण देण्यासाठी आले नाहीत. त्यामुळे अवनीचे विधान कुठेतरी दडले गेले आणि लोक पुन्हा तिच्याबद्दल बोलू लागले.
ज्यांच्याशी अवनी कॉन्ट्रॅक्ट करणार होती किंवा ज्यांच्याशी बोलणी सुरू होती त्यांनी एक एक करून तिच्यासोबत काम करण्यास नकार दिला. त्यांची कारणेही खूप विचित्र होती. अशा परिस्थितीत आम्ही तुमच्यासोबत काम करू शकत नाही, आमच्या उत्पादनाला तुमची इमेज शोभत नाही आणि बरेच काही. धन्यवाद श्रोते हो. कसा वाटला आजचा भाग ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.